Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग एकोणतीस. शिवगौरीचे या मागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. आजपर्यंत शिव पाटीलने एकाही मुलीला निराश केले नाही तर तिला कसं करेल? आणि तिचा तर हक्क आहे. ड्रॉप करतोय की मी स्वतः निघून जाऊ? निखिलच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता आणि कपाळावर रेषा उमटल्या होत्या. त्याचं मन शिवला घरी घेऊन जाण्यासाठी मानत नव्हते, पण तो त्याच्या इच्छेविरुद्ध शिवला थांबवू शकणार नाही हे त्याला चांगलंच माहीत होते. तो त्याच्याबरोबर गेला, पण मनातल्या मनात हेच बोल हेच बोलत होता की गौरीच्या अगोदर शैलेश किंवा शालिनीशी शिवचा सामना होऊ दे. गाडी ड्राईव्ह करताना तो शिवला म्हणाला, शिव, मी म्हणत होतो की आपण दोघांनी एकत्र वेळ घालवून खूप दिवस झाले आहेत. आज आपण माझ्या घरी जाऊया, दोन दोन पेग घेऊया. आज माझी कमिटमेंट माझ्या बायकोसोबत आहे, तुझ्यासोबत पुन्हा कधीतरी. शिव, तू चुकत आहेस. आज रात्री माझ्या घरी चल, आपण उद्या बोलू. Stop. What? I said stop the car, Shiv रागाने म्हणाला. निखिलने गाडी थांबवली. खाली उतर, मी स्वतः जाईन. शिव, ऐकलं नाही, मी स्वतः जाईन. तुझी गाडी तुला उद्या मिळेल. शिव, पण तुझा हात. ठीक आहे, तू शांत बस, मी येतोय. जड अंतःकरणाने निखिलने गाडी पाटील हाऊसकडे वळवली. गाडी पार्क करता शिव खाली उतरून दरवाजाच्या दिशेने निघाला. निखिलही त्याच्या मागे धावत आला आणि दारावरची बेल वाजवली. मनात हेच चालू होते की दरवाजा शालिनी किंवा शिवानी यांनी उघडावे. थोड्या वेळाने दार उघडले, पण समोर गौरीला पाहून शिवच्या चेहऱ्यावर तिरकस हसू पसरले. तिथे निखिलच्या कपाळावर काळजीच्या रेषा उमटल्या. काका काकी कुठे आहेत? निखिलने विचारले. ते दोघं काही कामानिमित्त काकीच्या माहेरी गेले आहेत. आत या, असं म्हणत गौरी एका बाजूला सरकली. शिव, मी विचार करत होतो की आज इथेच थांबतो. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. चल, असं म्हणत तो त्याच्या खांद्यावर हात टाकत आत आला. शिवने त्याचा हात काढून त्याला बाहेर ढकलले आणि म्हणाला, मित्र आहेस, बायको बनू नकोस. माझ्याकडे बायको आहे, ती सांभाळेल मला. हो ना बायको? असं म्हणत त्याने हसून गौरीच्या खांद्याभोवती हात गुंडाळला. त्याचा अटकणारा आवाज आणि दारूच्या वासाने गौरीने तोंड फिरवले. निखिलला ते सहन न झाल्याने तो आत आला. शिवचा हात पकडला आणि त्याला गौरीपासून दूर करत म्हणाला, खूप उशीर झाला आहे यार, माझा ड्राईव्ह करायचा मूड नाहीये, मला इथेच थांबू दे ना. निखिल मुद्दाम मोठ्या आवाजात बोलला जेणेकरून कोणीतरी बाहेर येईल. शिवने त्याच्याकडे बघितलं आणि त्याला बाहेर ढकलत म्हणाला, जा ना, का कबाबमध्ये हड्डी बनतो? निखिलने असहायता आणि काळजी अशा संमिश्र भावनेने गौरीकडे पाहिले. गौरीने शिवकडे बघून एक नजर टाकली आणि मग त्याच्याकडे बघून आश्वस्तपणे डोळे मिचकावले. शिवने दरवाजा बंद केला. निखिल मुठी घट्ट करून धरूनच राहिला. डोक्यावर बोटे घासत त्याने दार ठोठावण्याचा प्रयत्न केला, पण नंतर मुठी घट्ट करून तो परत गाडीत आला. पण मन इतकं अस्वस्थ होतं की त्याला गाडी सुरू करता आली नाही. तो तिथेच डोक्यावर हात ठेवून सीटला टेकून बसला. इकडे दार बंद केल्यावर तो गौरीकडे वळला आणि हसत हसत त्या दिशेने निघाला. त्याच्या प्रत्येक पावलाबरोबर गौरीची भीती आणि अस्वस्थता वाट वाढत होती, पण ती स्वतःला मजबूत बनवून उभी राहिली. शिव तिच्या जवळ आला आणि तिच्या कमरेभोवती हात गुंडाळत तिला जवळ ओढत म्हणाला, तुला खूप वाट बघावी लागली नाही ना? दारूच्या वासाने गौरी तोंड गौरीने तोंड फिरवले. तू तोंड का फिरवलंस? माझ्याकडे बघ. आपण रूममध्ये जाऊया, इथे कोणीतरी बघेल. असं म्हणत तो तिचा हात धरून रूमकडे निघाला. रूममध्ये येऊन दार बंद केले आणि गौरीकडे पाहिले. मी तुझ्यासाठी जेवण घेऊन येते, असं म्हणत गौरीने दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण शिवने तिचा हात धरून तिला जवळ ओढले आणि तिच्याकडे खोलवर बघत तो म्हणाला, भूक नाही मला. मग औषधं आणते. एवढं बोलून गौरीने पुन्हा दूर जाण्याचा प्रयत्न केला, पण शिवने तिला दूर जाऊ दिले नाही. गरज नाही औषधांची, आज तुझी गरज आहे. काय म्हणायचं आहे तुला? गौरीच्या संपूर्ण शरीरात भीतीची लाट उसळली. तिला त्याच्यापासून कसं तरी दूर जायचं होतं. तिने त्याला बेडवर आणून बसवले आणि हसत हसत म्हणाली, तू आराम कर, आणि तिथून जायला निघाली. शिवने तिचा हात पकडला तसा गौरीचा श्वास अडकला. शिव उठून तिच्याजवळ आला आणि तिचा हात सोडून कमरेभोवती हात घालून तिच्या पोटावर दाब टाकला आणि तिला स्वतःजवळ ओढले. गौरीची पाठ त्याच्या छातीला जाऊन आदळली. गौरीचं मन करत होतं की पोटात कोपर मारून त्याची हालत बिघडवावी. तिने मुठीसुद्धा घट्ट केल्या, पण शिवची कुजबूज तिच्या कानात पडली. बस, आता जवळ नाही यायचं. हक्क नाही दाखवायचा माझ्यावर. हक्कही हवा आणि दूरही जायचं आहे. असं कसं चालणार गौरी देशमुख? त्याच्या बोलण्यावर गौरीने एक श्वास घेतला आणि तशीच उभी राहिली. शिवने तिच्या गळ्यातील दुपट्टा काढला. गौरीने डोळे घट्ट मिटले. शिवने तिच्या मानेला आपल्या बोटांनी स्पर्श केला, जो हळूहळू खाली जाऊ लागला. गौरीने तिचे ओठ दातांमध्ये दाबले आणि दोन्ही मुठी घट्ट केल्या. शिवने तिच्याकडे पाहिलं आणि विचित्र हसला. तो कदाचित तिची लिमिट चेक करत होता की ती कुठे तुटते, आणि कदाचित गौरीसुद्धा हे पाहत होती की तो कोणत्या मर्यादेपर्यंत झुकू शकतो. शिवने तिचा हात धरला आणि तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला, डोळे उघडा मिसेस पाटील. तुझ्या पाटील साहेबांना त्यात आपलं प्रतिबिंब बघायचं आहे. गौरीने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात दुःख, वेदना, राग सगळं होतं. शिव ते तोडण्याच्या हेतूने तिच्या डोक्याच्या मागे हात ठेवून तिच्या जवळ आला. गौरी स्वतःला मजबूत बनवून त्याच्या डोळ्यात बघत होती. शिवने तिच्या ओठांकडे बघितलं. गौरीच्या डोळ्यात पाणी उतरलं होतं आणि तिचे पेशन्सही संपले होते. तिने आपल्या दोन्ही मुठी घट्ट धरल्या की आता त्याचा विरोध करणार. तेवढ्यात शिवने तिच्या डोळ्यात पाहिले. नंतर शिवची नजर जेव्हा तिच्या ओठांवर पडली तेव्हा तिथे रक्ताचा एक थेंब आला होता, जो कदाचित गौरीच्या दाताने कापला गेला होता. तो रक्ताचा थेंब गौरीच्या स्वतःशी युद्धाची कहाणी सांगत होता. शिवचा डोळ्यात शिवच्या डोळ्यात राग उतरला होता हे पाहून गौरीने शिवला ढकलण्यासाठी पुढे केलेला हात मागे घेतला. शिवने गौरीच्या डोळ्यात बघितलं आणि तिला दूर ढकलून बाहेर निघून गेला. गौरीने तिथे सोफ्यावर बसून डोळे बंद केले. त्यातून थांबलेल्या पाण्याचा एक थेंब बाहेर पडला. गौरी तशीच आपल्या रूममध्ये बसून होती आणि खूप प्रयत्न करूनही तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्वतःला मजबूत करून डोळे साफ करायची, पण पुढच्या क्षणी शिवचा विचार तिच्या मनात यायचा आणि ते पुन्हा भरभरून यायचे. दारावर थाप पडली. तिने डोकं वर करून पाहिलं. दरवाजा तर उघडा होता आणि तिथे कोणीच नव्हते. आणि मग ही थाप? ती विचार करत होती तेवढ्यात पुन्हा दरवाजावर थाप पडली. गौरीच्या लक्षात आले की मागच्या दारावर थाप पडली आहे. ती विचारात पडली की तिथे कोण आहे. शिवला परत यायचे असते तर तो गेला तसा आला असता. तिने आपले डोळे पुसले आणि दरवाजाजवळ येत विचारले, कोण? मी निखिल. उत्तर ऐकून गौरीने दार उघडले. निखिलने घाबरून तिच्याकडे बघितले आणि मग शिव त्याला बघत बघत तर नाही ना याची खात्री करून घेतली. पण शिव तिथे नव्हता. निखिल गौरीकडे बघत म्हणाला, तू ठीक आहेस ना? गौरीने होकारार्थी मान हलवली. निखिल तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत होता. शिवच्या बोलण्याने ती दुखावली तर गेली नाही ना? तो काहीच ती काहीच बोलत नसल्यामुळे गौरीने विचारले, तुला काही काम आहे का? नाही, मी फक्त तू ठीक आहेस ना हेच बघायला आलो होतो. शिवने काही चुकीचं केलं नाही ना? त्याने काहीही केलं नाही, मी ठीक आहे. मग तू रडत का होतीस? आणि आणि हे? निखिल गप्प झाल्यावर गौरीने त्याच्याकडे पाहिलं तशी निखिलने नजर फिरवली. त्याची नजर पाहून गौरीने आपल्या ओठांना स्पर्श केला आणि रक्त पाहून हसत म्हणाली, हे माझ्यामुळेच झालं आहे. त्याने काहीही केलं नाही, तो स्वतःशीच लढत आहे. त्याचं डोकं त्याला माझ्यावर प्रेम करू देत नाही आणि मन तिरस्कार करू देत नाही. मला दुखवू इच्छितो पण ते स्वतः सहन करू शकत नाही. तो मला दुखवतो आणि वेदना त्याला होतात.
मग तू रडत का होतीस? मी दुःखाने नाही तर आनंदाने रडत होते. माझा त्याच्यावरचा विश्वास तुटला नाही, जो माझ्या सहनशीलतेच्या परीक्षा घेत होता आणि मी माझ्या विश्वासाची परीक्षा घेत होते. तो तुटला नाही याच गोष्टीचा आनंद आहे. तो खूप रागात बाहेर निघून गेला आहे. माहीत नाही कुठल्या दुसऱ्या रूममध्ये गेला आहे की बाहेर निघून गेला आहे. माझ्यावरचा राग तो स्वतःवर काढेल. तू जाऊन बघ. हं. निखिल मागे जायला वळला, पण मग गौरीकडे बघत म्हणाला, हा खेळ थांबवा आता. यात तुम्हा दोघांनाही त्रास होतोय. त्याला सांग की तुला सगळं माहीत आहे. तू आधी जाऊन बघ त्याला. एवढं बोलून गौरीने दार बंद केलं आणि तिथेच टेकून बसली. जड अंतःकरणाने निखिल तिथून निघाला आणि शिवचा नंबर डायल करत तो उघड्या असलेल्या घराच्या मेन दरवाजाकडे आला. म्हणजे शिव बाहेर निघाला आहे. तो पार्किंगच्या दिशेने निघाला. निखिल येऊन गाडीत बसला तेव्हा शिव मागे बसलेला दिसला. तू इथे काय करत आहेस? निखिलने आश्चर्याने विचारले. कुठे होतास तू? मी इथेच आहे. घरी चल. माझ्या घरी? नाही, मला स्मशानात सोड, शिव रागाने आणि चिडून म्हणाला. निखिलने त्याच्याकडे एक नजर टाकली, मग काहीही न बोलता त्याने गाडी सुरू केली आणि पुढे निघून गेला. इकडे अमृता तिच्या बाल्कनीत उभी होती. तिने निखिलला शिवच्या रूमच्या मागच्या दारातून बाहेर येताना पाहिलं. तिला वाटले की कदाचित तो शिवला भेटायला गेला आहे, कारण असं याआधीही अनेकदा झालं होतं. पण नंतर तिच्या मनाने यू टर्न घेतला आणि ती पायऱ्या उतरून शिवच्या रूमच्या दिशेने आली. अर्धा उघडा दरवाजा पाहून ती विचारात पडली. दार न उघडता तिने आत डोकावून पाहिले तर गौरी गुडघ्यात डोके घालून खाली बसली होती आणि रूममध्ये कोणीही नव्हते. अमृताच्या डोक्यात काहीतरी चमकलं. काय चाललंय हिचं? त्या दिवशी अविभाई हिला वहिनी हाक मारण्याच्या नावाने चिडला आणि आज यावेळी निखिल तिच्या रूममधून गुपचूप बाहेर आला आणि तोही भाई आणि काका काकी नसताना. मॅटर काय आहे? ही माझ्या भाईला फसवत तर नाही ना? शोधून काढावं लागेल. विचार करत ती तिच्या रूमकडे निघाली. गौरी शिवसोबत निखिलसाठीही ही रात्र खूप बोजड होती. शिव तर नशेच्या अवस्थेत झोपी गेला, पण निखिलला झोप येत नव्हती. राहून राहून त्याला अस्वस्थ वाटत होतं. त्याला समजत नव्हतं की सगळं नीट कसं करावं. काल रात्रीनंतर त्याला गौरीची काळजी वाटू लागली होती आणि सोबतच तिची पद्धतही त्याला सुरक्षित वाटत नव्हती. अशा प्रकारे कधी शिवचा राग आउट ऑफ कंट्रोल झाला तर? निखिल आपलं डोकं धरून बसला आणि शिवकडे पाहू लागला. का का इतकं विष स्वतःच्या आत साठवून ठेवलं आहे की ती तुला जगूही देत नाहीये?
प्रेम आहे तर कबूल कर. तिच्यावर कसला राग? आणि राग होताच तर मग तुझ्या आयुष्यात तिला का आणलंस? तिला त्रास द्यायला की स्वतःचा त्रास वाढवायला? मूर्ख माणूस, इतरांना उद्ध्वस्त करण्याच्या नादात स्वतःलाच उद्ध्वस्त करून बसलाय. दुसऱ्यांना जळवण्यासाठी प्रत्येक क्षणी स्वतः जळत आहे. समजत नाही कसं समजावू तुला. प्रत्येक वेळी माझ्या प्रयत्नांवर आपल्या रागाने पाणी फिरवतो. गौरी तशीच बसून झोपेच्या अधीन झाली होती. दरवाजाच्या आवाजाने तिला जाग आली. वहिनी, तू तिथे का झोपली आहेस? तिच्याकडे येताना शिवानीने आश्चर्याने विचारले. मला झोप येत नव्हती म्हणून मी इथे बसले होते आणि कळलेच नाही कधी. प्रकरण हाताळत गौरी म्हणाली. ओ, असं होतं कधी कधी. रात्री भाई नाही आला ना, कदाचित त्यामुळेच, शिवानी हसत म्हणाली. गौरी हीच उत्तर द्यायचं म्हणून हलकेच हसली. ठीक आहे, चल फ्रेश होऊन ब्रेकफास्ट कर, मग वाटलं तर थोडा वेळ झोप, शिवानी म्हणाली. गौरी उठून वॉशरूममध्ये गेली. काही वेळाने सर्वजण नाश्त्याच्या टेबलवर जमले. अविसुद्धा येऊन बसला. त्याने एक नजर गौरीकडे बघितलं आणि मग नाश्ता करायला सुरुवात केली. भाई कुठे आहे? तो नाश्ता नाही करणार? अमृताने गौरीकडे बघत विचारले. भाई रात्री घरी आलाच नाही, शिवानीने उत्तर दिले. भाई आला होता, मी स्वतः पाहिलं होतं, अवी बोलला तेव्हा गौरीने त्याच्याकडे बघितलं. अवी लगेच नजर हटवून उठला आणि म्हणाला, मी निघतो, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. गौरीला त्याचे हावभाव काही ठीक वाटले नाहीत आणि त्याचे सुजलेले डोळे जसे रात्रभर झोपला नाही. अवी निघून गेला आणि गौरी त्याचं वागणं बघून विचारात पडली. नाश्ता करून शिवानी आणि अमृताही कॉलेजला निघू लागल्या. शिवानीने थांबून गौरीला विचारले, वहिनी, तू म्हणत असशील तर मी घरीच थांबू का? तू एकटीच आहेस. एकटी कुठे आहे? सगळे नोकर आहेत ना. आणि दुपारपर्यंत तू येशील आणि तोपर्यंत कदाचित काकी पण येतील. येतील नाही, आलो. शालिनीचा आवाज ऐकून सर्वांनी दरवाजाकडे पाहिलं. शैलेश आणि शालिनी हसत हसत आत आले. शिवानी त्यांच्याजवळ आली आणि शालिनीला मिठी मारत म्हणाली, तू एक दिवसही कुठे जातेस तेव्हा घर रिकामं होतं. असं वाटतं की मी तुला खूप दिवस पाहिलंच नाही. शालिनी तिच्या बोलण्यावर हसू लागली आणि तिचे गाल ओढत म्हणाली, आईलाच मस्का लावते. अजिबात नाही काकी, शिवानी एकदम खरं बोलते. तुमच्या नसण्याने घर खरंच रिकामं वाटतं आणि काही लोक त्याचा मोठ्या आनंदाने फायदा घेतात. अमृताने गौरीकडे बघत शालिनीला मिठी मारली. तिच्या बोलण्याकडे फारसे कोणी लक्ष दिले नाही. शालिनी त्या दोघांपासून वेगळी होऊन गौरीकडे आली. गौरी हसून दोघांकडे बघत म्हणाली, तुम्ही बसा, मी नाश्ता लावते. नको, आम्ही नाश्ता करून आलो आहोत, शैलेश म्हणाले. बाकी सगळे कुठे आहेत? शालिनीने विचारले. अभिभाई ऑफिसला निघून गेला आणि शिव भाई रात्री आलाच नाही, अमृता म्हणाली. आला नाही? गेला कुठे तो या अवस्थेत? त्याची सवय काही सुधरत नाहीये, शैलेश म्हणाले. नाही काका, रात्री आला होता, मग काही कामासाठी निखिलसोबत निघून गेला, गौरी म्हणाली. शालिनीने तिच्याकडे पाहिलं आणि मग म्हणाली, तू नाश्ता केला? हो, तुम्ही आराम करा, गौरी म्हणाली. शैलेश हसले आणि आपल्या रूममध्ये गेले. अमृता आणि शिवानीही कॉलेजला निघून गेल्या. शालिनी गौरीकडे बघत म्हणाली, शिव कुठे आहे गौरी? मी तुम्हाला सांगितले ना, निखिलसोबत गेला आहे. शालिनी काही बोलली नाही, फक्त तिच्याकडे बघत राहिली. तुम्ही सांगितलं नाही तुमचा प्रवास कसा झाला आणि तुम्ही लवकर आलात. गौरी तिची नजर बघून हसत म्हणाली, छान झाला आणि आम्ही रात्रीच आलो असतो, पण सर्वांनी आम्हाला थांबवलं आणि सकाळी निघायला सांगितलं. ठीक आहे, तुम्ही पण जाऊन आराम करा, थकला असाल, असं म्हणत गौरी रूममध्ये जाऊ लागली. गौरी, काही झालंय का? शालिनीने आवाज दिला. नाही. नाही तर, गौरी थांबून म्हणाली, पण तिच्याकडे पाहिलं नाही. तू ठीक आहेस? शालिनीने तिच्या जवळ येत विचारले. हं. गौरीचा गळा भरून आला होता. ती आपल्या भावनांना कंट्रोल करत म्हणाली. गौरी, तिला हाक मारत शालिनीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिच्या या मातृस्पर्शामुळे गौरीचा ताबा सुटला. तिने वळून तिला मिठी मारली आणि रडू लागली. गौरी, काय झालं बाळा? शालिनीने तिच्या पाठीवरून हात फिरवत घाबरून विचारले, पण गौरी काहीच बोलली नाही. शालिनीने इकडे तिकडे बघितले, मग तिला स्वतःपासून वेगळे केले आणि तिचे अश्रू पुसत म्हणाली, आत चल. शालिनी तिचा हात धरून तिच्या रूममध्ये घेऊन आली आणि दार बंद करून तिला नेऊन बसवले. मग तिच्या समोर बसली आणि तिचा चेहरा तळहातावर घेत म्हणाली, काय झालं आहे? गौरीने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा शालिनी पुन्हा म्हणाली, मला माहीत आहे बाळा, काही गोष्टी अशा असतात ज्या एक मुलगी तिच्या आईलाही सांगू शकत नाही. पण मला जाणून घ्यायचे आहे, कारण त्यांचा संबंध माझ्या मुलाशी आणि माझ्या संस्कारांशी आहे. शिव काही बोलला? काही केलं का त्याने? तुझे ओठ. गौरी, काय शिवने? शालिनीच्या डोळ्यात काळजी आणि भीती एकत्र दाटून आली होती. गौरीने डोळे खाली केले आणि नकारार्थी मान हलवली आणि खाली बसून तिच्या मांडीवर डोके ठेवले. गौरी, काहीतरी बोल बाळा, काय झालंय? तिचा चेहरा वर करत म्हणाली, माझ्या आईची माझ्याकडे कोणतीही आठवण नाही, पण का माहीत नाही आज तिची खूप आठवण येते. बोलताना गौरीचे डोळे भरून आले. शालिनीचेही डोळे ओले झाले. तिने तिचे अश्रू साफ केले. गौरीने ती पुन्हा तिच्या मांडीवर डोके ठेवले. शालिनीच्या मनात खूप प्रश्न निर्माण होत होते, पण यावेळी तिने गप्प राहणेच योग्य समजले आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत राहिली. तिच्या प्रेमळ स्पर्शाने गौरी तिथेच रडत झोपी गेली.
शालिनीलाही तिला उठवणं योग्य वाटलं नाही. ती तशीच बसून राहिली. शिव, काहीतरी खाऊन घे, जेवणाचं ताट समोर ठेवत निखिल म्हणाला. भूक नाही मला, शिव शांत स्वरात म्हणाला. कशी असणार? सगळं पोट रागानेच भरतं. शिवने रागाने त्याच्याकडे बघितले. असं का बघतोस? अजूनही नशेत तर नाही ना? आणि मला तुझी बायको तर समजत नाही ना, जसं काल रात्री समजत होतास? निखिल म्हणाला. बकवास बंद कर. मी इतकाही नशेत नव्हतो. सगळं आठवतंय मला. क्या बात है. मग तुला हे पण आठवत असेल की तू वहिनीसाठी किती गोड शब्द बोलला होतास. आठवतंय की मी तुला आठवण करून देऊ? शिव त्याच्याकडे रागाने बघत म्हणाला. मैत्री केली याचा अर्थ असा नाही की तू तुझी लायकी विसरशील. तू कोणाशी बोलत आहेस हे लक्षात ठेव. Very nice. तर हे तुलाही लक्षात ठेवलं पाहिजे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीसमोर तू तुझ्या बायकोची स्तुती करू नये. तू स्वतः करत नाही पण निदान इतरांसमोर तरी वहिनीचा आदर कर. वहिनी नको बोलू तिला माझ्यासमोर आणि तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव. Actually you are right. मलाही तिला वहिनी म्हणणं आवडत नाही, पण मजबुरी आहे. नाहीतर एवढ्या सुंदर मुलीला वहिनी म्हणावं असं कोणाला वाटेल? काश मला पहिली मिळाली असती. निखिल आपले वाक्य पूर्ण करण्याआधी शिवने त्याची कॉलर पकडली आणि जळत्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागला. हे बघून निखिल हलकेच हसला आणि त्याचा हात काढत म्हणाला, मी तर पूर्ण वाक्य बोललोच नाही आणि तू असा जळून उठलास. आणि विचार कर, कधी हे खरं होईल तेव्हा तर तू मरूनच जाशील. असं म्हणत निखिल दुसरीकडे तोंड वळवून उभा राहिला. शिव काहीच बोलला नाही आणि तसाच खाली बसला. निखिल त्याच्याकडे वळला आणि म्हणाला, बंद कर हे शिव, यातून तुला किंवा तिला दुःखाशिवाय काहीही मिळणार नाही. शिव काहीच बोलला नाही. तेव्हा तो येऊन त्याच्या समोर बसला आणि म्हणाला, हे बघ, माझं ऐक. तुला तिच्या घरच्यांशी बदला घ्यायचा होता, त्यांची मान झुकवायची होती, तर केलं ना त्यांना सगळ्यांसमोर नतमस्तक. पूर्ण शहरात त्यांची बदनामी झाली. पण तरीही तुला शांतता मिळत नसेल तर सांग, काय करायचं आहे? रस्त्यावर आणायचं आहे त्यांना? त्यांना पूर्णपणे डिस्ट्रॉय करायचं आहे तर प्रत्येक पावलाला मी तुझ्यासोबत आहे. पण या सगळ्यात वहिनीचा काय दोष? तिने आधीच काहीही चूक नसताना खूप त्रास सहन केला आहे. विचार कर, ती सुद्धा या लढाईमुळे तिच्या माणसांपासून दूर राहिली आहे आणि आता तर तिच्यासोबत कोणीही नाही. ती कोणाला आपलं दुःख सांगेल? विचार कर, किती चुकीचा वागलास तू तिच्यासोबत. तरीही ती सर्व काही विसरून पुढे जाते, तर तू का विनाकारण द्वेष पाळून ठेवला आहे? राग हा माणसाचा शत्रू असतो. एकदा थंड डोक्याने विचार कर.
पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.